इतकी बेकारचोट झाली असेल सुप्रिया सुळे तर त्यालाही देऊ. इतकी बेकारचोट झाली असेल सुप्रिया सुळे तर त्यालाही देऊ.
साहेब, साहेब, मी तिला प्रपोज केलं, मला नाही म्हणते, प्लीज मदत करा. 100% मदत करणार. तर काय करणार मी? तिला पळवून आणणार आणि तुम्हाला देणार.
काँग्रेसचे लोक येतील, सांगतील आणि एक महिला आम्ही उभा केली आहे, तुम्ही सगळ्या महिला आहेत, ती बिचारी आहे, तिला मतदान करा. मला सांगा, तुमच्या कुटुंबातला तुमचा पती एखादा प्लंबिंग काम करत असेल, तुम्हाला प्लंबिंग काम जमणार आहे हो? ज्याचं काम त्यानं करायचं असतंय.
सुधीर मुनगंटीवार यांचं एक विधान वादात आलंय.
अरे, एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे, झोपवणारे.
भाजपा सोलापूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांच्या संबंधित तो व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये एका महिलेसोबत भाजपचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख दिसत आहेत.
हा श्रीकांत देशमुख आहे, हा श्रीकांत देशमुख आहे. ह्यानं मला फसवलंय. ह्यानं बायकोला संबंध ठेवून माझ्याशी संबंध ठेवतोय, लग्न करतोय हा. हा.
की 1000 मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं 850 मुली जन्माला येत होत्या. अवघडच होणार आहे. पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्या.